Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल शहरातील एका शाळेच्या गेटजवळ शाळकरी विद्यार्थिनीचा रस्ता अडवत माझ्याशी प्रेम कर असे म्हणत विनयभंग करण्यात आला. शिवाय या प्रकरणाबाबत चुलत भावाने जाब विचारल्याने त्रिकुटाने फायटरने मारहाण केली. यावल शहरातील एका भागातील अल्पवयीन पंधरा वर्षीय विद्यार्थिनी व बुधवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास एका विद्यालयात शिक्षणासाठी जात असताना विद्यालयाच्या गेटसमोर दुचाकी आडवी लावून एका संशयिताने अल्पवयीन मुलीला तू माझ्याशी प्रेम कर असे म्हणत तिचा विनयभंग केला. यावेळी अल्पवयीन मुलीचा चुलत भाऊ या ठिकाणी आला व त्या तरुणास माझ्या बहिणीचे नाव का घेतले असे विचारल्यानंतर संशयितांनी फायटरने मारहाण केली. अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. तपास सहाय्यक निरीक्षक विनोद कुमार गोसावी करीत आहेत. प्रतिनिधी पंकज तायडे, यावल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.